माझं गाव आहे, तिथंच घोषणा केली होती पहिले.
कोरा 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 आम्हाला एकदाच पाहिजे म्हणून आपण हे आपल्या मार्फत तुम्ही जाण
बिलकुल, त्याच्यासाठी आम्ही मोर्चा काढला नाशिकला, नागपूरला मोर्चा काढला, आता परत काढू लागत मोठा मोर्चा.
हो आम्ही येऊ. आपला विनंती एकच की बा आमचं अतोनात नुकसान झालं.
चालेल.
आपल्या इकडे शेती शेतीचं नुकसान संदर्भात काही शेतीचं काही नुकसान
शेतीचं नुकसान भयानक आहे. आता चालू आहे ते आपण दाखवू शकतो आपण असं.
कोणीकडनं पाणी वगैरे येते का शेतामध्ये?
काय शेतात सगळीकडे पाणी आहे खालच्या सगळ्या. काही प- कोणत्या पटवाऱ्यानं काही अजून सर्वे नाही, काही नाही, कुठंच काही नाही.
आम्ही त्यांना म्हटलं की सर्वे सोडा, सर सरसकट मदत करा.
आता येथून येथून हे सगळं जे आहे की ना, सगळं पाण्याचाच भाग आहे सगळं इकडं सगळं पंच काही कोणताही पंचनामा नाही, काही.
ठीक आहे, ठीक आहे.
आपल्या मार्फत शासनाला विनंती.
बाय बाय. काय नाव तुझं?
माझा कयूम बागवान, कयूम बागवान
कयूम बागवा
बागवा.
भाऊसोबतच
फार चांगला कार्यक्रम.
की आमची जात जो रोजी आमच्या विरोध सारखी जी इतकी जमीन आहे.
मग ते आमच्या योग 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 अध्यक्षांनी तेच सांगितलं, सहस्त्रकुंड प्रकल्पाला आमचा विरोध आहे.
हा सहस्त्रकुंड प्रकल्पाला आमचा शंभर टक्के विरोध आहे, कारण की आज आमची जी इतकी सुपीक जमीन जाणार आहे, आम्ही उद्या काय करणार आहोत? आमच्या लेकर भविष्याचं काय करणार आहेत? हा, त्या जे आम्हाला पाहिजे ते भेटणं झालं. आता तुम्ही या वाटाणे आले किती सुख, आता पुढे तुम्ही जाऊन बघा, अक्षरशः तुम्हाला जाताना तुम्ही विचार करसाल की इकडले लोक कसे राहील. जे पाहिजे ते ना मूलभूत सुविधा नाहीत शेतकऱ्यांना, त्यासाठी ते एक आमचं काम करा. आम्ही त्याची तुम्हाला.